हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज त्यांनी आल्यात बारामतीवरनं घरी आणि तसंच आज सोमवार आहे बघा, जेऊरचा बाजार आहे आणि खास म्हणजे आज महालक्ष्मीचा बाजार भरला बघा. किती गर्दी आहे बघा. त्यांनी गेले तर गाडी पार्क करायला, तोपर्यंत आम्ही दोघी तर थांबलोय. तर चला आता घेऊयात बाजार करून. वातावरण झालंय पावसाचंच, पण पाऊस येईन का काय माहिती. हे बघा भारत हायस्कूल आहे, हाय ना, भारत हायस्कूल आहे बघा. ही बाजार तळात आहे. ते गेले तर गाडी पार्क करायला. आपण येते का परत हुडकत बसाय. दोन्ही मोबाईल आमच्याकडे. पंढरपूरला पण तसंच झालं, दोन्ही मोबाईल आमच्याकडे, <laughs> दोन्ही मोबाईल आमच्याकडे हुडकत बसायला लागलं आम्हाला, हरवलेलं.
नाही आता एवढी गर्दी नाही.
चला हे बघा, चला जाऊयात आता आतमध्ये. हे बाहेरचा रोड आहे असा, दुकान आहे. ते कुठं राहिलं? थांबा की, तिकडे गेलं गाडी पार्क कराय तिकडं. चला जाऊ आता बाजार करायला. हे बघा आम्हाला सुरुवातीला काय दिसलं, इकडं सस आहेत बघा, काचच डायरेक्ट सस आहेत सगळे. खेळणी ही मस्तपैकी आल्यात, महालक्ष्मींचा हात आहेत ते. त्यांनी गेलं गाडी पार्क करायला, अजून आलं नाही तर आम्ही पार इकडं पोहोचलो निम्म्या बाजारात. हे बघा, ही बघा भारत हायस्कूल. आणि गाडी पार्क करायला गेलं गावाला कुठे इथं. ही बघा आम्ही बाजारात हुडकतोय, ते सापडं नाही तर कुठे इथं. हे बघा बाजार,
आता घेतली शापू मम्मी इथं, दोन शापू घेतले तिथं. बाजार आहे असा. बाजारात बसलेत पाहुण्या संग गप्पा मारत. तर मी आलो बाजार करत करत, माळवा घेतलाय भरपूर. तर चला जाऊ पुढं. काय घ्यायचं अजून? चला मग जाऊया बाजार करत करत पुढं.
इकडं महालक्ष्मीचा बाजार भरलाय बघा, हळदी कुंकू वगैरे. हे बघा सगळे खेळणी वगैरे इथं. आणि बाजार तर इतका फुल भरलाय का नाही, ह्यांच्याकडे दिलाय. चला हे बघा सगळे खेळणीच आहे, बाहुली हे झुंबर वगैरे सगळे बघा. तर आपल्या तर काय महालक्ष्मी बसवत नाही, फक्त गणपती बाप्पाच असतात, त्यामुळे छोटं मोठं डेकोरेशन करायचं. हे बघा हळदी कुंकू हे, हे बघा मुखवट. थांबा, आज लयच बाजार भरलाय मोठा.
मग महालक्ष्मी गणपतीचा बाजार आहे.
हा ना, चला वज झालंय का?
नाही
नाही म्हणतात. चला इकडे ह्या गल्लीला चला, इकडं पण तीच आहे. मग काय, हे बघा फुलं घ्यायचीत काय? घ्यायची काय?
फुलं हो की कसलं मोठं इथं.
हो इकडं पण आहे. आता खाऊ घेतला बघा आणि त्यांनी गेला गाडी आणायला. इकडं बाजार दिलाय आमच्यापाशी, तर चला घेऊन जाऊया आता डायरेक्ट घरी. हे बघा गेलं त्यांनी तिकडं.
हम्म.
गरम झालंय वय, फॅन लाव काय.
हा मग.
बर बर. तर आमचा बाजार करून झालाय. तर
आमचा बाजार नाही, बाजार आणून झाला.
काय म्हणते?
बाजार आणून झालाय.
अरे बसून तर द्यायचं मला नीट नेटकं.
बस,
बघा एवढा बाजार आणलाय सगळा.
एवढं लागतं खायला काय.
एवढं आमचं रोज आठवड्याचं खाणं आहे, म्हणजे आपलंच नाही सगळीच खातेत का असं नाही, कोण बी खात. होय सुट्टे, पहिलं तिचं खायचं पदार्थ दाखव.
मग काय तर
पण ही आपल्या गावाकडं मका आहे, ही काय आणायला लावायची गरज आहे का?
मोबाईल
तो
अरे पण ही मका जी आहे ना स्वीट कॉर्नर आहे.
स्वीट कॉर्नर आहे.
कॉर्नर नाही, कॉर्न नाही ती.
कॉर्न नाही
मग काय
कशाचा कॉर्न आहे?
हा.
स्वीटचा कॉर्न आहे,
ही
स्वीटचा कॉर्नर.
स्वीटीचा कॉर्न आहे.
बघा दोन एक किलो आणलंय, पेरू दोन चार किलो आणलं. अं, अशा काकड्या रोज आणल्यात खायला आम्हाला. आहे का नाही? काकडेच आहे ना?
ते दुबई मिरची
काकडे की तुला ह्यात आणि काकडीत काय फरक कळतं का नाही? हे ढोबळी मिरची आणि काकडीत तसं काय करते येड्यागत?
काकडे, त्याला गाजर म्हणतात.
ह्याला काय म्हणते? ह्याला गाजर म्हणते. पांढरं गाजर आहे का?
मुळा आहे ते.
पांढरं गाजर आहे, मुळा आहे ती.
मला वाटलं माहीतच नाही.
अरे वा, मुळा आहे.
आणि ह्याला काय म्हणतात?
ठेव हे ढोबळे, ठेवा एका साईडला भरून ठेवा आपलं.
तुम्ही सांगा आधी कशाला काय म्हणतात.
कशाला काय म्हणतात?
काय मला काय येत नाही होय बाजारातलं, मला काय येत नाही होय, सगळे येड्यातच काढतात मला.
तुला काय,
इकडं स्वीट कॉर्नर ते कोबू, ते कोबू
कॉर्नर. हा कॉर्नर.
ह्याला काय म्हणतात?
कोबू
कुबू.
कुबू कुबू
मग काय
कसला कुबू असतो?
कुबू कुबू कसला असतो? आ
कोबी.
कोबी, कोबी आणि ही कंदमुळे.
कोबी
कंदमुळे.
कंदमुळ.
कंदमुळे.
काय माणूस आहे, कंदमुळ आहे ती.
काय कशाला काय म्हणते म्हणते मला माहित आहे सगळं.
हा
तुला काय माहित आहे?
काय माहित नाही
अगं ह्याला ही म्हणतात
ह्याला ते सुटीला माहिती आहे सगळं, विचारा.
मला, विचारा, मला सगळं माहिती. हम्म.
हे बीट, हे बीट, पेरू, काकडी.
ही टोमॅटो आहे.
काकडी तर काय दोनच आणले काय तुम्ही?
बस की मग.
बस ना मग.
एक खाल्ली बी तिथं वाटाणे.
एक खाल्ली बी तिथं वाटाणे बघा धरा, तुम्हीच
होय,
माझ्या मैत्रिणीने दिली ती काकडी आहे की नाही?
खाल्ली. मग मैत्रिणी दिली आणि
बर बर बर. तर
येऊ तर कर तर केलं आणि कर केलं.
काय म्हणतोय माहिती आहे का मी,
काय म्हणतो?
काय म्हणता?
हे ढोबळे भारी आहे बघ, बटाटा भारी आहे, टमाटर, ह्यात भेंडीमध्ये मिरची कसं मिक्स आहे.
काय बी म्हणता. होय, कसं काय तुम्हाला माहिती?
तो तो आणतो का असा बाजार? सगळं आणतो का मी?
मग
कशाचं आणतात तेव्हा नाही आणत,
ही कसली कोथमीर आणली बाहेर?
असू दे, आणतो मी.
काय आणतो?
नाही आणत.
काय आणलं स्वीट खायला बघू त्यात.
ही कसा आणला शापा?
खायला धरा.
हम्म, मी मी तुझ्यापेक्षा भारी आणतो.
ही खातात कोरडी माहिती का भेंडी?
ह्याच्यात काय खाऊ आणलं माहितीये का? शेवमेवा, गुलाबजामुन आणि गुडशेव.
होय, गोडीशेव कसले आणले? पांढरे
काय माहिती बाबांनी दिली अंडी आणली.
कसले आणले?
कसली लाल मागितलेली ना, लाल मागितलेली, मग लालच दिली असं मग.
हम्म, पॅकेटमधले नाही आणले?
नाही नाही,
पॅकेटमध्ये आणायचे असते.
ही ताजी असते बनवलेली.
मग ती काय शिळ्या बनवतात का सांग बरं?
नाही हो,
लालच आहे ही काय?
हा लालच आहे ना,
तस नाही हो.
लालच.
लालच राहते तसं शिळे देणारच नाही ना. हा
लाल पांढऱ्याचा विषय आहे.
टाका
हे तर आणले.
केळीचा.
मिरची
मग तू एवढं ठेवलंय पण भरून ठेव असं मांडलंय खरं.
आता फ्रीज मध्ये ठेवायचं.
हा
मी गुलाबजाम आणले, गुलाबजामुन आणले मी, गुलाबजामुन.
का मला जेवा दे आता, भूक लागल्यात मला.
आई ना खिचडी बनवली.
हा, काय असं ते.
खिचडी.
खिचडी.
गुलाबजामुन.
बर, असू दे, काय असेल ते असं. हा, बोला जा. आज सोमवारी बाजार, आठवडी बाजार आणि बुधवारी येणार आहेत गणपती आणि गौरी लक्ष्मीचा बाजारच की.
हम्म.
हं?
गौरी लक्ष्मीचा असतो का गौरी गणपतीचा असतो?
गौरी गणपतीचा बाजार, जेवढचा बाजार.
हम्म.
तर एवढे आम्ही सगळी खरेदी केली, म्हणजे रोजचं माळवा आणले आठवड्याभराचं खाण्यासाठी.
खावा माझा उपास आहे, खावा पेरू.
मम्मीचा आहे उपास, मम्मीसाठी आणले पेरू.
हम्म. खिचडी पेरू.
बीट चालतं का?
चाल नाही चालत.
नाही का? बरं बरं, असू दे. चला, एवढं करते, कंटिन्यू व्हिडिओ बघा. चला, बाय बाय.